टोपे नगरातील गणेश उत्सव महिला मंडळ वतीने शासकीय वसाहत प्रांगणात भव्य संगीतमय शिवमहापुराण ज्ञानयज्ञ कथेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला शहरातील शेकडो भाविकांनी हजेरी लावली. याच सप्ताह कार्यक्रमात भगवान शिव पार्वती विवाह मुख्य आकर्षक ठरला.
माता पार्वतीने शिवशंकर भोलेनाथाला आपले पती मानले होते. तिचा निराधार होता की लग्न झाले तर ते भोलेनाथ यांच्यासोबतच होईल. दुसरीकडे देवांनाही तेच हवे होते. देवतांनी माता पार्वतीच्या विवाहाचा प्रस्ताव कामदेवाकडून भगवान शिवकडे पाठवला, ज्याला भोलेनाथांनी नाकारले आणि तिसऱ्या डोळ्याने नष्ट केले. पण माता पार्वती यापासून परावृत्त झाल्या नाही आणि त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली. यावेळी तिन्ही लोकांत हाहाकार माजला. पर्वत डगमगू लागले. देवी देवता भगवान शिवकडे मदतीसाठी पोहोचले. भोलेनाथ पार्वतीच्या तपश्चर्येने प्रसन्न झाले आणि दर्शन घेऊन म्हणाले, राजकुमारीशी लग्न करून घे, कारण माझ्यासोबत राहणे सोपे नाही. पण माता पार्वती म्हणाल्या की तिने त्यांनाच आपला पती म्हणून स्वीकारले, आता ती त्याच्याशिवाय कोणाशीही लग्न करणार नाही. पार्वतीचे हे असीम प्रेम पाहून भोलेनाथांनी लग्नास होकार दिला. अशी सुमधुर कथा श्रवण करण्यासाठी टोपेनगर अमरावती येथे शासकीय वसाहत परिसरात भाविक भक्तांनी एकच गर्दी केली होती. तिवसा तालुक्यातील कुर्हा येथील कथा प्रवक्ते श्री देवाशिष महाराजांनी शिवमहापुराण ज्ञानयज्ञ सप्ताहामध्ये आपल्या कर्णमधुर वाणीतून शिवपार्वतीच्या विवाहाचे विवचन केले. श्री गणेशोत्सव मंडळ टोपेनगरद्वारा आयोजित 24 ते 30 डिसेंबर 2023 दरम्यान विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षीच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले आहे ते म्हणजे शिवमहापुराण ज्ञानयज्ञ सप्ताहाचे भव्य आयोजनाचे. या संगीतमय सप्ताहात बुधवारी शिवपार्वतीच्या विवाह सोहळा दरम्यान जणू कैलाश पर्वतावरील दृश्य भाविक भक्तांच्या वतीने अनुभवल्याचे चित्र यावेळी दिसून आले.
करणे कोर्या सदा मंगलम.
वधूवर्यो शुभं भवतु उमा महेश्वर चिंतन सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्या.
मी सौ अमृता देशमुख, श्री गणेश उत्सव मंडळ टोपेनगर येथील शिवमहापुराणाचे आयोजन केलेले आहे. 2 ते 6 या कथेचा वेळ आहे. तसेच सर्व अमरावतीवासियांना तसेच टोपेनगरवासियांना मी आवाहन करते की तुम्ही या कथेचा लाभ घ्यावा. श्री श्री देवाशिष महाराज यांच्या वाणीत, मधुर वाणीतून आपण या कथेचं श्रवण करावे. हे मला असं वाटतंय की आपण या कथेचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. तसेच एक 24 तारखेपासून या कथेचं आयोजन केलेलं आहे 30 तारखेपर्यंत आणि 31 तारखेला महाप्रसाद आहे दुपारी 12 ते 2 पर्यंत. तसेच तुम्ही त्या प्रसादाचाही सर्वांनी आस्वाद घ्यावा ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
याप्रसंगी मंगलाष्टकांचे सुमधुर सप्तसूर वराती म्हणून भाविक भक्तांची आवर्जून उपस्थिती, पारंपरिक पद्धतीने वेशभूषा धारण करून स्थानिकांचा उत्साहपूर्वक सहभाग, विवाह सोहळा दरम्यान भगवान शिवशंकर यांच्या गणांचा अतिप्रम आनंददायी नृत्याविष्कार, महिला भगिनींचा फुगडीचा फेर, चित्तवेधक सामूहिक नृत्य यामुळे हा विवाह सोहळा प्रत्येकाच्या डोळ्याचे पारणे फेडणारा ठरला होता. यावेळी भाविक भक्तांच्या वतीने शिवमहापुराण कथेची सामूहिक महाआरती करण्यात आली. याप्रसंगी टोपेनगर येथील श्री गणेशोत्सव महिला मंडळाच्या प्रमुख अमृता देशमुख, अर्चना ठाकूर, सपना पनपालिया, सुशीला राठोड, ज्योती जाजू, माधुरी मेणसे, सीमा तायडे, नीता मालधुरे सह स्थानिक ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी व युवक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आयोजन संदर्भात अमृता देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली.